श्री साईबाबा संस्थांच्या सायनाथ आजवर पाच जणांनी मरणोत्तर नेत्रदान करून सहा दृष्टीहीनांना नवदृष्टी आहे यामध्ये कालची घटना विशेष ठरली निमगाव तालुका राहता येथील गणेश जाधव वर्ष बत्तीस यांच्या नेत्रदानामुळे दोन रुग्णांना जीवनामध्ये नवा प्रकाश मिळणार आहे गणेश जाधव यांचे श्री सायनाथ रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झालं त्यांच्या पश्चात भाऊ संतोष आणि पत्नी ज्योती यांनी संपूर्ण कुटुंबाच्या सहमतीनं नेत्रदानाचा निर्णय घेतला रुग्णालयातील डॉक्टर आणि नेत्रपिढी टीमनं तत्परतेनं यावेळी प्रक्रिया पार पडली मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षे गाडीलकर यांनी कुटुंबियांचं सांत्वन करून त्यांच्या निर्णयाचं कौतुक केलं नेत्रदानातून मिळणारी दृष्टी ही मरणोत्तरही आयुष्याची देणगी असते असं ते म्हणाले नेत्रदानाच्या या प्रेरणादायी घटनेनं समाजामध्ये जनजागृती घडावी अशा आशयाचं आवाहन संस्थान आणि जाधव कुटुंबियांनी केलं मी संतोष छिबू जाधव राहणार निमगाव भाऊ गणेश छिबू जाधव सायबाबत लाडमिट होता त्यात लिव्हर खराब असल्यामुळे त्याचं आज निधन झालं तर इथं साईबाबा संस्थानला नेत्र पिढी सुरू झालेली आहे आपण डोळे डोळे दान करू शकतो बा आपण इथं तर आमच्या भावात आम्ही सगळ्या कुटुंबांनी निर्णय घेतला का त्याचे डोळे दान करायचे तर आम्ही त्याचे डोळे दान केले तर असं सर्वांनी सगळ्यांनी पुढे घेऊन जर असा पाऊल उचलला तर जगात कोणी असा आंधळ पांगला असेल तर त्याला ते डोळे भेटू शकतो बा नमस्कार मी डॉक्टर अशोक गावित्री आज आमच्या साईबाबा संस्थांमध्ये सायनथ हॉस्पिटल इथे एम आय सीमध्ये एक गणित छबू जाधव राहणार निमगाव यांची आज उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे गेल्या सोळा तारखेपासून ते इथे ॲडमिट होते आणि आज त्यांचं उपचारादरम्यान मृत्यू झाला तर त्यांचे सर्व कुटुंब त्यांच्या उपस्थित होतं तर त्यांचे भाऊ देखील आमच्यासोबत आहेत त्यांनी आणि त्यांच्या पत्नी असेल दुसरे मोठे भाऊ असतील सर्वांनी आज त्यांचा निर्णय घेतला की आम साईबाऊ संस्थांनी जी नेत्रपेढी सुरू केली आहे तर त्या ठिकाणी नेत्रदान करण्याचा त्यांनी आज निर्णय घेतला आणि अतिशय कौतुक कौतुकास्पद असा हा निर्णय आणि अभिमान वाटावा सर्व कुटुंबाला आणि सर्व समाजाला असं आज त्यांनी काम केलेलं आहे यांच्या निश्चय यांच्या नेत्रदानामुळे दोन लोकांना आता दृष्टी मिळणार आहे आणि सर्वांनी असंच पुढे येऊन जर नेत्रदान केलं तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये हे काही अंध व्यक्ती राहणार नाही आणि मृत्यू पश्चात आपण काय करतो का तर एक आपले आपल्या जे धार्मिक विधीनुसार आपण एक तर जाळून टाकतो किंवा पुरून टाकतो जे काय डेथबर्ड आहे तर प्रत्येकानं आवाहन कराल काही कुठेतरी आपले जे शरीरातील मौल्यवान अवयव आहेत तर त्याचा दुसऱ्यासाठी उपयोग करा उपयोग व्हावा यासाठी सर्वांनी पुढे येऊन निश्चित नेत्रदान करावं सायनाथ हॉस्पिटलने नेत्रपिढी सुरू केली आहे गेल्या दोन महिन्यामध्ये आता हे पाचवं नेत्रदान झालेलं आहे आणि साईबाबाच्या चरमी हे नेत्रदान केल्यामुळे निश्चितच इतर लोकांना देखील प्रोत्साहन मिळत आहे तर सर्वांना एकदा पुन्हा आवाहन करतो की निश्चितच या नेत्रपिढीला एकदा भेट द्या आणि मृत्यूपश्चात आम्हाला कळवल्यानंतर आमची टीम जी आहे ती आपल्यापर्यंत तत्काळ पोहोचेल धन्यवाद ब्युरो रिपोर्ट एस्तान मीडिया शिर्डी